तुम्हाला सुद्धा वेडिंगसाठी क्लासी, ट्रेंडी असे आउटफिट्स घ्यायचे आहेत का? तर तुम्हाला यायचं आहे फर्स्ट क्लास एथनिक स्टुडिओला, जे लोकेटेड आहे दादर वेस्टमध्ये. इथे यायचं कसं, तर माझ्या एक्झॅक्ट राईट बाजूलाच रेल्वे स्टेशन आहे, एक नंबर प्लॅटफॉर्म आहे. तिथून वेस्टला तुम्ही बाहेर पडलात की सुविधाच्या अपोजिट साईडलाच आहे फर्स्ट क्लास एथनिक स्टुडिओ, जिथे कमाल क्वालिटीचे आणि कमाल प्राईजमध्ये, अफोर्डेबल रेंजमध्ये आउटफिट मिळतात. तर चला बघूया यांच्याकडे काय काय कलेक्शन आहे, प्राइस रेंज काय चालू होते आणि क्वालिटी काय आहे ते. चला. सो आत्ता आपल्या समोर आहे सगळं इंडो वेस्टर्नमध्ये कलेक्शन, खूप छान कलेक्शन आहे. अं, पहिल्या पीसपासून आपण स्टार्ट करूया. ह्याची काय रेंज आहे?
हे minimum two six nine five starting range आहे.
okay, प्लाझो पॅटर्नमध्ये ना हे?
प्लाझो प्लाझो एकदम इकॉनॉमिक रेंजमध्ये आणि खाली प्लाझो
नाईस, खूप सुंदर. त्याला घेर पण खूप छान आहे.
असा
वाव, वर्क छान आहे, पूर्ण आतून लाइनिंग वगैरे सगळं केलेलं आहे. ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन्स काय मिळतील?
कलर ऑप्शन आहे, सिक्स सेवन कलर भेटणार याच्यामध्ये.
कलर ऑप्शन्स आहेत. ओके, आणि सायझेस?
साईज सगळे अवेलेबल आहे, सगळे अवेलेबल भेटणार.
सगळे साईज अवेलेबल आहेत. ओके, जर असं स्टिचिंग वगैरे करून घ्यायचं असेल,
ते सगळे ऑल्ट्रेशन सगळे आपण प्रॉपर करून देणार असं आहे.
ओके, त्याचे काही एक्स्ट्रा चार्जेस घेता?
नाही, ते इन्क्लूड त्याच्यामध्येच असं
ओके, नाईस. दुसरा पीस बघूया.
मस्त. आणि खाली प्लाझो आहे. हे मिनिमम स्टार्टिंग रेंज आहे.
ओके,
<clears throat> आणि एक हा हा पण प्लाझोच आहे, फुल डिवायडर प्लाझो आहे आणि एकदम युनिक आणि क्लासी पीस आहे.
नाईस,
<clears throat> पूर्ण ब्रॉकेट आहे. हे बघा,
सुंदर. आणि सगळे पॅडेड आहेत, त्याच्यामुळे ते कम्फर्टेबल आहेत.
सगळे पॅटर्न आहे, कम्फर्टेबल असतात.
स्लीव्ज असतात त्याच्यामध्ये ॲडिशनल?
स्लीव्ज असतात सगळ्यांमध्ये, स्लीव्ज येणार, थ्री फोर स्लीव्ज येणार सगळ्यांमध्ये, मिरर वर्क आणि फुल खाली प्लाझो आहे, फुल मोठा divider palazzo,
ओके, मिरर वर्क केलेलं आहे. wow, nice. Soft कपड्यामध्ये आहे पूर्ण.
सॉफ्ट कपड्यामध्ये
ह्याच्यात पण कलर वगैरे आहेत ना सगळे ऑप्शन?
कलर भेटणार, याच्यामध्ये पण कलर भेटणार. आणि दुपट्टा पण हां, हे ब्रॉकेट बनारसी टाईपमध्ये आणि चोकर दुपट्टा आहे
ओके, थोडंसं असं बनारसी टच टाईप ते आहे, ब्रॉकेट. ओके, नाईस,
तसा, राईट.
सुंदर.
हे पण छान आहे, एकदम क्लासी आणि युनिक
वाव, थोडासा कोट टाईप मध्ये त्याला.
कॉट टाईपमध्ये. आणि ह्याला स्लीव्जमध्ये पण पूर्ण वर्क आहे, हँडवर्क आहे पूर्ण.
वाव,
बघा कसं आहे,
खूप सुंदर आहे. ह्याची साधारण प्राइस रेंज काय असेल?
दाखवते. हे प्लाझो आहे, याच्या खाली पण प्लाझो आहे.
हम्म.
ह्याची साधारण price minimum six eight nine फायची आहे
ओके, नाईस. खूप सुरेख आहे. म्हणजे तुम्ही जर मटेरियल वगैरे घेऊन सुद्धा स्टिच करून घेत असाल तरी तुम्हाला याहून जास्तच रेंजमध्ये होईल ते. प्लाझो पण छान आहे,
आणि वेडिंगसाठी खूप छान आहे, युनिक
सुंदर. ह्याचा दुपट्टा आहे ना हा?
दुपट्टा.
कलर पण खूप छान आहे असा पेस्टल मध्ये. नाईस, मस्त.
हा स्पेशल वेडिंगसाठी
हा, वाव.
साईज भेटणार, सगळे साईज अवेलेबल आहे.
ही ही साईज किती असेल साधारण?
ही साईज थ्री एक्सेल आहे, हा फाय एक्सेलपर्यंत साईज भेटणार अवेलेबल.
थ्री एक्सेल आहे. वाव, क्वालिटी खूप छान आहे.
आणि पूर्ण हँडवर्क आहे
हम्म. हे बघा, आतून पूर्ण लाइनिंग केलेलं आहे, सुरेख. आणि असं बाजूला असं लटकन आहे.
आणि बॅकसाईडला पण पूर्ण वर्क आहे, फ्रंट बॅक.
वाव, हे शो साठी आहे ना? हम्म. आणि याचा गरारा.
आणि खाली गरारा आहे, गरारामध्ये पण पूर्ण वर्क आहे.
वाव, सुरेख आहे, खूप छान आहे. आणि सध्या हा कलर असा आयव्हरी कलर खूप ट्रेंडमध्ये आहे सध्या, सो वेडिंगसाठी बेस्ट आहे. छान आहे.
नंतर एक हा पण पॅटर्न क्लासी आहे.
वाव, एकदम सेलिब्रिटी स्टाईल आहे एकदम, खूप सुरेख आहे. ह्याच्यावरती थ्रेड वर्क केलेलं आहे, मस्त.
हम्म, पूर्ण
बॅक पूर्ण वर्क केलेलं आहे त्याच्यावरती, कंप्लीट.
फ्रंट बॅक पूर्ण वर्क आहे आणि एकदम युनिक विनेकमध्ये.
व्ही नेक मध्ये आहे.
आणि खाली प्लाझो,
वाव, म्हणजे वर्क केलेलं, हेवी वर्क केलेलं टॉप असल्यामुळे प्लेन असा बॉटम आहे त्याला. आणि कलर पण खूप छान आहे, एकदम असं वेडिंग वाईब. मेहंदी वगैरे साठी तर तुम्ही आउटफिट घेऊ शकता, खूप क्लासी लुक येईल त्याने.
चोकर दुपट्टा याच्यामध्ये पण.
वाव, मस्त. हे बघा, असे छोटे डिटेलिंग केलेले इथे. फिनिशिंग खूप छान आहे, क्वालिटी एकदम बेस्ट आहेत आणि प्राइस त्या मानाने खूप तुम्हाला चांगल्या रेंजमध्ये मिळतील इथे.
अच्छा, हा जॅकेट आहे विथ जॅकेट स्टाईलमध्ये.
Okay, wow, nice.
हे वरचं जॅकेट आहे त्याच्या.
जॅकेट आहे विथ फुल स्लीव्ज आहे आणि स्लीव्जला पण पूर्ण वर्क आहे आणि हा खाली ब्लाऊज आहे आतमध्ये.
हम्म. ओके, हा टॉप आहे. म्हणजे दोन्ही वेने तुम्ही घालू शकता. जर तुम्हाला विथ जॅकेट घालायचं तर विथ जॅकेट घालू शकता, विदाउट जॅकेट पण वेअर करू शकता.
तसं असं हा पण छान एकदम युनिक आणि क्लासी पीस आहे बघा.
येस, आणि सगळ्या प्लाझोला हम्म.
आयव्हरी कलर आहे आणि हे कुठला पण फंक्शनमध्ये हा कलर आपण घालू शकतो.
हो, मस्तच.
तसं सुपर पीस आहे एकदम.
आणि सगळ्याच बॉटम्सला खूप छान घेर आहे त्यांच्या आणि सगळ्या सायझेसमध्ये अवेलेबल होणार आहे. सो बेस्ट आहे. क्वालिटी पण एकदम छान आहे, हँडवर्क केलेलं आहे पूर्ण. नाईस.
हा स्पेशल हल्दीसाठी येलो कलर एकदम छान आहे.
हम्म, हळदीसाठी
हा क्रॉप
नाईस.
आणि हा श्रग आहे.
श्रग आहे. ओके
अच्छा, हा वन साइड श्रग आहे
okay,
with shrug.
One side shrug आहे, म्हणजे लाईक दुपट्टा तुम्हाला असं वन साइड घेतो तसं.
हा क्रॉप, हा काहीतरी युनिक पीस बनवलेला आहे आणि खाली प्लाझो एकदम युनिक आणि क्लासी आहे.
हम्म हम्म हम्म.
स्पेशल हल्दीसाठी खूप एलिगंट पीस आहे, काहीतरी युनिक नवीन एकदम युनिक पीस आहे.
नाईस. आणि हळदीसाठी ब्राईडसाठीच खूप छान आहेत हे पीसेस. नाईस, क्वालिटी पण खूप छान आहे, फॅब्रिक पण छान आहे, सॉफ्ट एकदम. हे बघा, इथे असं कट दिलेलं आहे जिथे वन हँडचं तुम्ही कट करू शकता.
हे तुम्ही वेअर करून एकदा असं बघू शकता.
हां, हे बघा, हे असं येणार वन साइड.
एक सेकंड थांब, हे असं येणार
ओके, नाईस.
असं खाली प्लाझो आणि हा ब्लाऊज पकडा.
बघ, खूप छान असं हेवी वर्क आहे त्याच्यावरती आणि क्वालिटी पण खूप छान आहे. बॅकने प्लेन आहे ब्लाऊज, फ्रंटने पूर्ण हेवी वर्क केलेलं आहे त्याच्यावरती. नाईस, खूप
एक हा पण एलिगंट आणि युनिक पीस बनवलेला आहे.
सुंदर कलर आहे.
कलर खूप छान आहे, कारण की असा कलर लवकर नाही भेटत.
हम्म. हो, खूप छान.
ब्लू कलर आहे, रॉयल ब्लू कलर, एकदम क्लासी पीस आहे. आणि ह्याला पण विथ स्कर्ट आहे, खाली स्कर्ट आहे.
नाईस. ओके, हे स्कर्ट आता सध्या खूप जास्त ट्रेंडमध्ये आहेत.
आता फुल टुलिप स्कर्टमध्ये स्कर्ट आता फुल ट्रेंडिंगमध्ये हा पीस.
हो, नाईस एकदम.
हे पीस एकदम क्लासी आणि याच्यावरती श्रग जॅकेट आहे,
म्हणजे संगीत पार्टी वगैरे जर त्यासाठी तुम्हाला रिसेप्शनसाठी वगैरे जर हवं असेल, सो हे बेस्ट ऑप्शन आहेत.
तर खूप एलिगंट पीस
नाईस, हा कलरच इतका प्रिटी आहे ना.
हा श्रग.
वाव, श्रग, टॉप आणि बॉटम असं दोन्ही याच्यामध्ये येणार आहे. मस्त थ्री पीस आहे. पॉकेट सुद्धा आहेत का याला?
नाही,
पॉकेट नाहीत. ओके, खूप छान. बॅक साईडने पण वर्क आहे, फ्रंटने पण वर्क आहे. पूर्ण मिरर वर्क केलेलं आहे त्याच्यावरती. डिटेलिंग खूप सुरेख आहे आणि पॅडेड आहे. सो हे असे खूप छान ट्रेंडमध्ये आहेत सध्या. आणि हे बॉटम नाईस. आणि लेंथ पण खूप छान आहेत, म्हणजे तुमची हाईट जरी असली किंवा कमी हाईट जरी असली तरी परफेक्ट लेंथ आहेत त्याच्या. येस,
वेडिंगसाठी काहीतरी एकदम लेटेस्ट आहे आणि युनिक पीस आहे एकदम.
परफेक्ट. म्हणजे वे नेहमीचे तेच तेच लेंगे वगैरे घालून जर तुम्ही कंटाळला असाल तर हे
एक हा एकदम इकॉनॉमिक प्राइसमध्ये टुलिप स्कर्टमध्ये
okay,
shrug jacket pattern, right.
Nice.
ह्याला पण टुलिप स्कर्ट जॅकेट आहे, सॉरी हे स्कर्ट आहे आणि वरती जॅकेट, श्रग जॅकेट आणि एकदम इकॉनॉमिक रेंजमध्ये खूप क्लासी आयटम बनवलेला आहे आणि पॅटर्न खूप छान आहे आणि ह्याला श्रग दिलेला आहे पूर्ण
स्कर्ट आहे. वाव, ह्याचा पण कलर खूप छान आहे. नेटमध्ये आहे श्रग ना.
नेटमध्ये श्रग आहे, एकदम सॉफ्ट नेट आहे.
वाव,
काहीतरी वेगळा युनिक पॅटर्न बनवला आहे बघा.
हम्म, नाईस. हे बघ, असं हाफ जॅकेट सारखं आहे त्या श्रगला. म्हणजे ते फ्रंटला तुम्हाला अशी बॉर्डर येईल फ्रंटमध्ये. करेक्ट. वाव, हे तुम्हाला असे पीसेस लवकर बघायला मिळत नाहीत. खूप छान आहे, युनिक पीस एकदम.
आणि खाली टुलिप स्कर्टमध्ये स्कर्ट आहे
येस, नाईस.
आणि प्राइस वाईज एकदम छान, ओनली थ्री नाईन नाईन फायची प्राइसमध्ये पूर्ण टुलिप skirt तसं आहे.
Really <laughs> three nine nine five. Wow, मस्त.
सुपर पीस आहे एकदम. तसं
म्हणजे हे पीस जर अजून तुम्ही दुसऱ्या ठिकाणी वगैरे घ्यायला गेलात तर सिक्स थाउजंड सेवन थाउजंडमध्ये येतात.
मिनिमम सिक्स सेवन थाउजंड पर्यंत भेटतात स्टार्टिंग रेंज.
येस, नाईस. प्राइस वाईज खूप बेस्ट आहेत, खूप बेस्ट. हे सगळे ट्युलिप स्कर्टवाले त्याच रेंजमध्ये येतील ना?
हे सगळे वेगळे वेगळे रेंजमध्ये येते. हां, हे स्टार्टिंग रेंज आहे टुलिप स्कर्टमध्ये, बाकी सगळे रेंज भेटणार
ओके ओके, ठीक आहे. तर म्हणजे फोर थाउजंड पासून स्टार्टिंग आहे ऑलमोस्ट.
टुलिप स्कर्टमध्ये.
नाईस.
राईट. आता एक हा आपण बघा, एकदम इकॉनॉमिक रेंजमध्ये only crop and palazzo,
वाव, पर्ल्समध्ये सुरेख.
super piece आहे, पूर्ण पर्ल वर्क आहे आणि खाली फुल डिवायडर प्लाझो.
हम्म
आणि आता जे फॅब्रिक लेटेस्टमध्ये चालतं टिश्यू सिल्क,
हम्म टिश्यू सिल्क.
तर ह्या कापडचे आता एकदम इन ट्रेड आहे आणि एकदम युनिक पीस आहे बघा.
इतकं सुंदर वाटतोय ना कपडा, म्हणजे असं अंधारामध्ये वगैरे पण एवढा मस्त खिलून उठेल तो. टिश्यू सिल्कमध्ये सिल्वर आणि असं ग्रे पर्पल असा मिक्स त्याला असा जो शेड आहे. नाईस, सॉफ्ट आहे एकदम. आणि याचं हे ना दुपट्टा, दुपट्टा जॅकेट आहे.
दुपट्टा दुपट्टा असा आहे, चोकर दुपट्टा आहे आणि फुल तसा आहे.
ओके. खूप सुरेख. सुंदर काम केलेलं आहे याच्यावरती पण. कपडा खरंच खूप सॉफ्ट आणि खूप शायनी असा छानसा आहे. नाईस.
आणि रेंज पण खूप छान आहे, एकदम इकॉनॉमिक रेंजमध्ये only three seven nine five, full crop top.
wow! कमाल, मस्त.
आणि याच्यामध्ये पण कलर भेटणार,
अफोर्डेबल रेंजमध्ये. किती कलर असतील याचे साधारण?
तीन चार कलर असतात मिनिमम,
तीन चार कलर. ओके. सायझेस पण सगळे मिळतील.
साईज सगळे अवेलेबल भेटणार,
नाईस.
एल पासून डबल एक्सेल.
खूप सुरेख आहे. मागे लटकन आहे त्याला.
हे पण हे प्लाझो
नाईस. खूप घेर आहे त्याला. असं छान फ्लोईमध्ये आणि खूप असं शायनी टिश्यू सिल्क असल्यामुळे शायनी फॅब्रिक आहे खूप. आणि इलास्टिक दिलंय, सो तुम्हाला ते कम्फर्टेबली वेअर करू शकता तुम्ही. वाव, कलरच खूप छान आहेत.
सेलिब्रिटी स्टाईलमध्ये एकदम युनिक आणि क्लासी पीस आहे. हा क्रॉप आहे
वाव, सगळं डायमंड वर्क आहे त्याच्यावरती.
आणि मेन ह्याला खाली जे प्लाझो आहे ना, ते प्लाझो फुल वर्क आहे,
हम्म. वाव,
काहीतरी युनिक. हा full ball ball bottom style palazzo आहे आणि फ्रंट बॅक पूर्ण वर्क आहे आणि एकदम क्लासी पीस बनवलेलं बघा.
nice. एकदम बॉलिवूड स्टाईल. खूप सुंदर, एकदम बॉलिवूड स्टाईल पीस आहे हा. म्हणजे आधी मूवीजमध्ये करीना वगैरे असे वेडिंग सीझनमध्ये ते लोक असे घालायचे, वेअर करायचे आणि तेच पीसेस आहेत. ह्याची प्राइस रेंज काय असेल?
हे मिनिमम प्राइस रेंज असतात nine seven nine five. हे सगळे थोडे प्रीमियम पीस आहे आणि क्वालिटी एकदम बेस्ट आहे आणि फुल वर्क आहे
ओके. प्रीमियम पीसेस आहे. नाईस, खूप छान. आतून पूर्ण एकदम सॉफ्ट कपडा, म्हणजे तुम्हाला ते अजिबात टोचणार वगैरे नाहीये.
आणि स्पॅगेटी स्टाईल आहे, एकदम युनिक आहे.
हो.
आणि हे प्लाझो आहे बघा,
बघा, खूप सुरेख आहे, खूप सुंदर. म्हणजे असं लेहंगा वगैरे घालण्याचाच फील येतो याच्यामध्ये, बट हे कम्फर्टेबल आहे, प्लाझो टाईप आहे. Nice. I am waiting for this piece. <laughs> खूप छान दिसतोय तो ऍक्च्युली पर्ल्स मध्ये असं बघूनच खूप छान वाटतोय.
पर्ल वर्क्समध्ये एकदम युनिक पीस आहे आणि एकदम लेटेस्ट पीस आहे तसा बघा. अच्छा, वर्क पण एकदम युनिक आहे
वाव, खूप सुरेख आहे.
बघा.
बघा, खूप छान आहे. पूर्ण पर्ल्सचं काम केलेलं आहे त्याच्यावरती. याची बॅक साइड आहे. इतका अट्रॅक्टिव्ह आणि असा सुंदर पीस आहे.
आणि प्लस पॉईंट ह्याच्या खाली पण टुलिप स्कर्ट स्कर्ट आहे, बट एकदम युनिक आणि क्लासी पीस आहे बघा,
ओके, नाईस. कलर पण खूप छान आहे याचा.
एकदम युनिक लायलॅक कलर आहे. असे कलर लवकर भेटतात नाही, एकदम युनिक पीस आहे.
हम्म, हम्म, हम्म. येस,
हे बघा, हा प्लाझो, सॉरी प्लाझो
सुंदर. म्हणजे तुम्हाला युनिक पीसेस घ्यायचे असेल तर तुम्हाला फर्स्ट क्लासलाच यायचं आहे, कारण खूप छान कलेक्शन आहे यांच्याकडे.
आणि चोकर दुपटा ह्याला पण फुल.
वाव. श्रग, चोकर, दुपट्टा असे वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आहेत सगळं.
तर हे दोन लॉंग फ्रंट कट आहे, Front cut स्टाईलमध्ये इंडो वेस्टर्न आहे.
Gown. Okay.
हा पण पॅटर्न एकदम क्लासी आहे आणि हे पण वेडिंगसाठी एकदम बेस्ट आहे.
Yes.
एक हे बघा पीस
Wow, nice.
आणि फुल स्लीव्हजमध्ये वर्क आहे, फ्रंट बॅक दोन्ही साईड वर्क आहे. लावून बघा तो
पूर्ण घेरमध्ये आहे. वेडिंग किंवा असं तुम्ही ॲज अ गेस्ट म्हणून वगैरे पण जात असाल ना तर खूप छान ऑप्शन आहे.
खाली प्लाझो. ह्याच्यामध्ये पण सगळे साईज अवेलेबल आहे. फाय एक्सेल पासून फाय एक्सेल साईज भेटणार याच्यामध्ये, एल पासून फाय एक्सेल पर्यंत
फाईव्ह एक्सेल पर्यंत. ओके. आणि बाकीच्या ह्याच्यामध्ये
सगळेमध्ये साईज भेटणार अवेलेबल.
बट लास्ट five X L.
आणि आपण बनवून पण देणार मोठी साईज पाहिजे असेल तर तसं आहे. Five XL last.
Okay, nice.
आणि फुल फ्रंट कट आहे आणि इंडो वेस्टर्न पॅटर्न आहे
खूप सुरेख, खूप छान.
आणि दुपट्टा पण वर्क आहे.
दुपट्टा पण वर्कमध्ये आहे, हलका फुलका मस्त. नाईस. आणि प्लेन प्लाझो आहे ना त्याला?
हां, प्लेन प्लाझो,
ओके, नाईस. ह्यात पण कलर ऑप्शन्स असतील.
कलर ऑप्शन भेटणार याच्यामध्ये पण, सगळ्यामध्ये कलर ऑप्शन.
हम्म.
याच्यामध्ये सिमिलर व्हरायटी आहे हा. ह्याला पण नाही, आम्ही बाहेर पण बाहेर हे माल येतात, आपण बाहेरवरून पण इम्पोर्ट करतो तसं आहे,
तुम्ही स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करून घेता की इम्पोर्ट करता? ओके. वाव,
पण क्वालिटी सगळे बेस्ट भेटणार. हे बघा,
मस्त. त्याच्यावरती फ्लॉवरचे डिझाईन आहेत.
ह्याला पण फ्रंट कट आहे आणि स्लीव्हजमध्ये पण पूर्ण वर्क आहे
एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं आहे सगळं फ्लावर्स त्याच्यावरती, मिरर वर्क आहे, थ्रेड वर्क आहे सगळं. काय बोलू शकतो, मास्टरपीस वाटतोय.
आणि आयव्हरी कलर खूप छान.
नाईस,
हा फ्रंट आणि बॅक साईड दोन्ही साईड वर्क आहे पूर्ण आणि खाली पॅन्ट आहे पकड
खूप सुरेख. हम्म, हम्म, हम्म. हे बघा, खूप छान आहे, खूप छान. लेंथ तुम्ही बघू शकता, म्हणजे हिल्स वगैरे घातल्यानंतर ती एवढी येईल. So nice.
आणि हे दुपट्टा आहे, दुपट्टा पण पूर्ण मस्त वर्क दिलेला आहे आणि हा खाली स्ट्रेट
वाव, मस्त. आयव्हरी कलर सध्या खूप जास्त सुंदरच वाटतो.
आणि हा pant, straight pant.
Okay, straight pant येणार त्याच्या खाली. नाईस.
या गाऊन्सची आता काय रेंज होते, म्हणजे प्र- साधारण प्राइसची?
आता हे मिनिमम सेवन सिक्स नाईन फायच्या प्राईस आहे वर्कमध्ये, पण त्याच्यामध्ये पण मिनिमम असा फ्रंट कटमध्ये मिनिमम फोरपासून स्टार्ट आहे.
ओके. ओके.
सगळे व्हरायटी अवेलेबल भेटणार.
नाईस.
आणि एक टुलिप स्कर्टमध्ये एक नवीन व्हरायटी आली आहे सध्या.
हं, हं, हं.
हा पण एक खूप एलिगंट पीस आहे. हा क्रॉप आहे
वॉव!
आणि ह्याला ह्याच्या खाली पण टुलिप स्कर्टमध्ये एकदम युनिक पीस बनवलेला आहे. हे बघा, सुपर हिट पीस आहे एकदम.
वॉव! खूप सुंदर आहेत, खूप सुंदर.
धोती स्टाईलमध्ये एकदम युनिक आणि क्लासी आहे. बघा, पकडून दाखवतो.
हे बघा.
आणि ह्याच्यावरती पण हे श्रग आहे, जॅकेट, श्रग जॅकेट आहे.
ओके. असं फ्रंटने असं थोडंसं फिश कट टाईप लुक येईल तुम्हाला त्याच्यामध्ये. खूप छान आहे. प्लेट्स आहेत त्याला असे खाली. त्याचा टॉप तर खूप सुंदर आहे अजून म्हणजे, आणि कलर तर त्याहून सुंदर आहे. नाईस. हे जे वर्क केलेलं आहे याच्या खाली खूप छान वाटतंय. आणि श्रग आहे ना?
हम्म श्रग.
ओके.
एक याच्यामध्ये हा पण पॅटर्न क्लासी आहे, अल्टरनाईक आहे आणि एकदम सेलिब्रिटी स्टाईलमध्ये एकदम युनिक पीस आहे.
हम्म, हम्म, हम्म. ओ.
खाली प्लाझो आहे, front cut up and down pattern आहे आणि एकदम रिच पॅटर्न आहे.
wow.
आता जे हे लेटेस्टमध्ये एकदम वेडिंगसाठी स्पेशल चालतात.
हम्म, हम्म. येस. ऑल्टर नेक आहे ना?
पकडा, ऑल्टरनेट आहे.
नाईस.
ह्याला पण खाली प्लाझो आहे.
धूप छाव असं थोडं शेडमध्ये.
तेच फॅब्रिक आपण ते बोललो ना, टिश्यू सिल्कमध्ये.
हम्म, हम्म, हम्म. टिश्यू सिल्क.
हा, हे आताचे एकदम लेटेस्ट पॅटर्न आणि फॅब्रिक आहे.
हे बॅकलेस आहे. नाईस. खूप छान आहे. हे बघा, आणि घेर पण त्याला खूप छान आहे. दुपट्टा ग्रीन कलर मध्ये येईल ना त्याचा?
कॉन सेम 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 नेटचा दुपट्टा आहे.
हा, मस्त. वेडिंगसाठी खूप बेस्ट कलेक्शन आहे त्यांच्याकडे. म्हणजे फेस्टिव्ह सीझन, वेडिंग दोन्हीसाठी तुम्ही खरेदी करू शकता इकडे येऊन. ग्रेट. आणि वर्कची खूप जास्त क्वालिटी आहे, म्हणजे चांगली क्वालिटी आहे खूप.
आणि आता साडीच्या draping sari, ready to wear sari खूप चालतात आणि साडीमध्ये आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहे.
येस.
आणि हे सगळे एकदम सेलिब्रिटी स्टाईलमध्ये एकदम युनिक आणि क्लासी आहे सगळे.
वाव.
फुल ब्ला ब्लाऊज भरलेला आहे आणि स्लीव्हजला पण फुल वर्क आहे, पण एकदम युनिक आणि क्लासी पीस आहे बघा.
हम्म,
आणि सगळे कलर अवेलेबल असतात, पॅटर्न पण अवेलेबल असणार.
नाईस. पूर्ण हँडवर्क.
आणि ह्याला पूर्ण हँड
सुंदर.
बघा, कलर पण फ्रेश आणि
सगळे असे फेस्टिव्ह कलर, ट्रेंडी कलर तसेच आहेत त्यांच्याकडे.
आणि ह्याला फुल
ओके.
हे बघा, हा पण एकदम क्लासी हा स्कर्ट आहे, ready to wear sari draping आणि हा पल्लू आहे.
हं, हं, हं. नाईस.
हे रफल स्टाईलमध्ये आताच्या ले लेटेस्ट कन्सेप्ट जे चालतात ते पॅटर्न आहे आणि कलर पण सगळे अवेलेबल भेटणार.
हं, हं. रफ. हो.
याच्यामध्ये पिंक, पर्पल, येलो सगळे कलर भेटणार.
सगळे कलर मिळणार.
हो,
ह्यांच्यावर साधारण प्राइस रेंज काय चालू होतं?
हे मिनिमम साडी आपल्याकडे थ्री थाउजंडपासून स्टार्ट आहे, पण हे जे थोडे वर्कमध्ये हेवी आहे ते सिक्स फाय नाईन फाय सगळे रेंज भेटणार याच्यामध्ये.
ओके.
तसं आहे, थ्री पासून Start आहे साडीमध्ये.
Okay, nice. नाईस.
हे बघा, आणि ह्याला मॅन हे बेल्ट पण दिलेलं आहे.
Belt, okay.
हां, कमरामध्ये ते Belt पण बांधायचं, बेल्ट पण दिलेला आहे एकदम.
बेल्टला काही साईज असतात की फ्री साईज येतात?
ते पण फ्री साईज असतात, ते आपण थोडा ऑल्ट्रेशन करू शकतो त्याच्यामध्ये, मागे पुढे थोडा बेल्ट साईजमध्ये थोडा आपण करू शकतो.
ओके. हां, दोन हुक दिलेले आहेत त्याला.
तसं आहे, इलास्टिक आहे साईज तसं तसं.
ओके. हं, हं, हं. नाईस. खूप सुंदर आहेत.
हे बघा लावून ब्लाऊज.
बघा. मस्त हेवी वर्क केलेलं आहे. बॅक साईड बघायची.
आणि हे
बॅकलेस आहे मस्त डीप.
ह्याच्यामध्ये कलर दाखवायचे असेल तर एक हा कलर पण एकदा एकदा बघून घ्या आपण
ओके. राणी पिंकमध्ये खूप सुंदर वाटतोय. म्हणजे एक असा लूक क्रिएट होईल हे वेअर केल्यानंतर.
तसं. आणि साडीमध्ये एकदम सेलिब्रिटी स्टाईलमध्ये एकदम युनिक पीस आहे हा, एकदम क्लासी पीस आहे बघा.
हं, हं.
हा ब्लाऊज आहे, ब्राईट कलर आहे, असा कलर नाही भेटणार लवकर.
ब्राईट ब्लू असा एकदम छान. खूप छान.
फ्रंट बॅक साईड आणि हा पॅटर्न.
मस्त. हे पण साडी पॅटर्न मध्येच आहे ना?
हे पण sari ready to wear sari,
wow!
एकदम युनिक आणि क्लासी पीस आहे बघा.
खूप छान.
आणि हे पल्लू, राईट, हा एकदम युनिक आणि क्लासी आहे.
ओके, ह्याच्यावरती पण मस्त वर्क केलेलं आहे. प्लेट्सला.
आता वेडिंगची सीझन आहे, वेडिंगच्या सीझनमध्ये हे पॅटर्न एकदम क्लासी आहे आणि युनिक आहे.
हं. म्हणजे एकदम पार्टी वाइब पण देतात, वेडिंग वाइब सुद्धा आहे, फेस्टिव्ह वाइब सुद्धा आहे आणि ईझी टू वेअर आहे, रेडी टू वेअर आहे. एकदम छान. जास्त वेळ नाही घेणार आहे तुमचा. खूप छान आहेत. नाईस.
हे कॉर्सेट ब्लाऊज आहे, पण एकदम एलिगंट पीस आहे बघा
कलरच. हं, हं. वॉव! क्रोशेमध्ये.
आणि पूर्ण वर्क आहे. हे पण साडी आहे ready to wear,
colour खूप छान आहेत. म्हणजे तुम्हाला जर ब्राईट कलर नसते घ्यायचे तर थोडेसे असे म्युटेड कलर सुद्धा आहेत.
इंग्लिश कलर पण आहे, दोन्ही कलर, पेस्टल पण आहे, सगळे कलर आहे.
नाईस.
आणि हे रफलचा पल्लू आहे, राईट.
हं, हं.
आणि हे क्रॉप.
खूप छान. मग तुम्ही असं काही ऑफर वगैरे आणता वेडिंगसाठी?
वेडिंगसाठी आमच्याकडे एकदम रेंज इकॉनॉमिक रेंजपासून चालू केलेलं आहे आम्ही, खूप रिजनेबल रेट आहे आणि आपल्या प्राईजमध्ये कुठे पण नाही भेटू शकत, कारण की थ्री थाउजंडपासून स्टार्टिंग आपल्याकडे रेंज असं आहे.
हां. हां, नाही एक्झॅक्टली. करेक्ट, करेक्ट. नाही जे म्हणजे ड्रेस आम्ही पण आता मार्केट एक्सप्लोर करतो. सो जे बाहेर रेंज आहेत त्याच्यानुसार तरी तुमच्याकडे खूप चांगल्या रेंजमध्ये आहेत आणि खूप क्वालिटी बेस्ट, बेस्ट.
एका सेलिब्रिटी स्टाईलमध्ये एकदम क्लासिक आणि एकदम युनिक पीस आहे बघा.
शेल. वॉव!
कॉर्शेट ब्लाऊज आहे.
हम्म, हम्म, हम्म.
एक मिनिट थांबा.
कॉइन्स आणि शेल्स लावलेले आहेत त्याच्यावरती. इतकं सुरेख काम केलेलं आहे, मिरर वर्क आहे.
कॉर्शेट ब्लाऊज आणि एकदम युनिक आणि क्लासी आहे पीस. ह्याला बॅक साईडला नॉट पण आहे
हा, नाईस. सध्याचा ट्रेंडिंग पॅटर्न खूप छान आहे, खूप छान.
आणि खाली प्लाझो आहे.
प्लाझो.
हे सगळे सेलिब्रिटी स्टाईलमध्ये एकदम युनिक आणि क्लासी. पुढे वेडिंगचे सीझन आहे आणि वेडिंगच्या फंक्शनमध्ये आपण खूप क्लासी, एकदम एलिगंट वाटतात तसं आहे.
कलर हम्म असा मोरपंखी कलर आहे थोडा त्याचा असा.
कलर पण छान. याच्यामध्ये पिंक कलर असतात एक आणि एका मोरपंखी, दोन कलर असतात.
खूप छान आहे.
दोन्ही कलर रिच आहे.
ओके. हम्म एकदम रिच आणि क्लासी लुक येईल याच्याने.
चोकर दुपट्टा आहे. हे पण कॉर्शेट ब्लाऊज मध्येच आहे. खाली प्लाझो आहे, फुल वर्क केलेला आहे आणि तो क्रॉप आणि तो प्लाझो फुल वेडिंगसाठी.
हा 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 Yes, nice. Alteration वगैरे तुम्हाला सगळं करून मिळेल यांच्याकडे. सगळं इन्क्लूड असणार आहे तुमच्या चार्जेसमध्ये. आणि व्हरायटी तुम्ही बघितलीच आहे, इतके छान, इतके कलर इतके छान आहेत, डिझाईन एवढ्या छान आहेत, पॅटर्न युनिक आहेत आणि रेंजसुद्धा अफोर्डेबल आहे. सो नक्की व्हिजिट करा या शॉपला. मी सगळ्या डिटेल्स कॅप्शनमध्ये देते, डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करते, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा देते, सो तुम्ही कॉन्टॅक्ट करून येऊ शकता. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, हाईप करा, शेअर करा आणि मज्जा पिंकला सबस्क्राईब करायला विसरू नका.